shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 14 डिसेंबरला म्हणजेच शनिवारी या दिवशी आलेली आहेत दत्त जयंती. भगवान दत्तात्रयांची जयंती ही दत्त जयंती म्हणून ओळखली जाते. महायोगीश्वर दत्तात्रय हे भगवान श्रीहरी विष्णूंचे अवतार मानले जाते. तिन्ही दैवी शक्तींना युक्त भगवान दत्तात्रय हे सर्वव्यापी आहेत. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रयांनी अवतार घेतला. यावर्षी म्हणजेच 2024मध्ये दत्त जयंती शनिवारी 14 डिसेंबर रोजी येत आहे. त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्साहाने आयोजन करून दत्त जयंती भक्तिभावाने साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रयांसह लक्ष्मी नारायणाची पूजा केल्याने धन, सुख आणि सौभाग्य वाढते. याशिवाय भगवान दत्तांची पूजा आणि हवन केल्याने ज्ञानात वृद्धी होते असे देखील म्हटले जाते. या दिवशी दत्ताला पिवळे फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पित करावी. यामुळे भगवान दत्त आपल्या भक्तांना येणारा त्रास लगेच दूर करतात. दत्त जयंती हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे अनेक जण काही प्रभावी सेवा, उपाय करत असतात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आजपासून दत्त जयंतीपर्यंत फक्त एकदा कधीही उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा दत्तगुरू पूर्ण करतील. तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल.
या औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरेची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. औदुंबराखाली स्वतः दत्त महाराजांनी श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ मिळते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केला तर अनंत गुणांनी त्याची फळे आपल्याला मिळत असतात. औदुंबराच्या झाडाखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केले तर भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. या झाडाची सेवा आणि पूजा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. आणि म्हणून दत्त जयंतीच्या दिवशी या औदुंबराच्या झाडाची म्हणजेच उंबराच्या झाडाची पूजा करणे विशेष मानले जाते. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल, घरात सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी असेल किंवा एखादं नवीन घर खरेदी करण्याबद्दल तुमची इच्छा असेल, जमीन खरेदी करण्याबद्दल इच्छा असेल, मुलांना चांगली नोकरी मिळावी अशी तुमची इच्छा असेल तर या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्हाला आजपासून ते दत्त जयंतीपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल, जसे की तुम्ही 5 दिवस, 7 दिवस किंवा 11 दिवस ही जी सेवा आहे तर ही करू शकता. नसल शक्य तुम्ही एक दिवस ही सेवा केली तरीही चालेल, म्हणजेच हा उपाय तुम्ही केला तरीही चालेल. जर तुम्ही हा उपाय एकच दिवस करणार असेल तर तो उपाय तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. आणि जर दत्त जयंतीपर्यंत तुमच्या घराजवळ एखादं उंबराचं झाड असेल म्हणजेच औदुंबराचं झाड असेल, अगदी जवळ आहे, तर तुम्ही हा उपाय दररोज करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचे आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. यानंतरनं आपल्या देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. यानंतरनं एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला थोडीशी साखर टाकायची आहे आणि थोडंसं गाईचं कच्चं दूध जे असतं तर ते तुम्हाला टाकायचं आहे. यानंतरनं एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. मातीची पंती घ्या, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची, शुद्ध गाईचं तूप टाकायचं आणि हा एक दिवा तुम्हाला सोबत घ्यायचा आहे. तसेच तुम्हाला अखंड 21 तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ घेताना ते तुम्हाला पिवळे करून घ्यायचे आहेत. त्यावरती थोडीशी हळद टाकायची आहेत. पिवळ्या अक्षदा आपल्याला तयार करायच्या आहेत आणि ह्यासुद्धा तुम्हाला सोबत घ्यायच्या आहेत. तसेच तुम्हाला हळदी कुंकू, पांढऱ्या अक्षदा ह्यासुद्धा सोबत घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या उंबराच्या झाडापाशी जायचं आहे.
तिथे गेल्यानंतर ना सर्वप्रथम हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. दिव्याखाली तुम्ही फुलांचं किंवा तांदळाचं आसन देऊ शकता किंवा तुम्ही हळदीचं आसन दिलं तरीही चालेल. यानंतर ना आपल्याला या वृक्षाला जल अर्पण करायचं आहे. तसेच हळदी कुंकू, अक्षदा, फुले वाहून तुम्हाला पूजा करून घ्यायची आहेत. 21 पिवळे तांदूळ जे आपण सोबत घेऊन गेलो होतो ते तुम्हाला हातात घ्यायचे आहेत. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त तुम्हाला 21 वेळा म्हणायचं आहे आणि हे 21 तांदूळ तिथे तुम्हाला त्या झाडाच्या मुळापाशी अर्पण करायचे आहेत. यानंतरनं या झाडाला आपल्याला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. यानंतरनं त्या वृक्षाखाली बसून तुम्हाला दत्त महाराजांचं, स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्हाला मनोभावे व्यक्त करायची आहेत. तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. यानंतर ना त्या झाडाखाली जिथे तुम्ही जल अर्पण केले होते तर तिथली थोडीशी ओली माती ही तुम्हाला घरी घेऊन यायची आहेत आणि ते एका वाटीमध्ये किंवा एका पुडीमध्ये बांधून तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. तर दत्त जयंतीपर्यंत जेव्हा तुम्ही तुमच्या देवघरातील देवांची पूजा करणार आहे तोपर्यंत तुम्हाला त्या मातीची सुद्धा तुमच्या देवघरामध्ये पूजा करायची आहेत. यानंतर ना ही माती जी आहे तर ती तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा तुमच्या घराच्याच एखादी कुंडी असेल म्हणजे झाड असेल तर त्या मातीमध्ये ही माती तुम्ही मिसळू शकता. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला दत्त जयंतीनिमित्त करायचा आहे. बघा, दत्त जयंतीनिमित्त अनेक जण 11 दिवसाची सेवा करतात, कुणी 21 दिवसांची सेवा करतात. या सेवेमध्ये गुरुचरित्राचं पठण केलं जातं किंवा गुरुचरित्रामधील एखादा अध्याय जो आहे तर तो वाचला जातो. जर तुम्हाला कोणतीही सेवा करणं शक्य नसेल, कोणतेही पारायण तुम्हाला करणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त हा 1-2 मिनिटाचा उपाय करायला सुरुवात करा. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व अडचणी या स्वतःहून निघून जातील. इतका प्रभावी हा उपाय जो आहे तर तो मानला जातो. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.